कोपरगाव शहर आणि ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या अवैधरित्या गुटखा विक्रीबाबत माझं गाव चॅनलनं प्रशासनाचं लक्ष वेधलं होतं. या बातमीची दखल घेत सोमवारी सायंकाळी अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं कोपरगाव शहर पोलिसांच्या नाकावर टिच्चून कारवाई करून अंदाजे 7,000 रुपयांचा गुटखा जप्त केला. सोमवारी 9 डिसेंबरला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने कोपरगाव शहरातील निवारा कॉर्नर या ठिकाणी रात्रीच्या सुमारास अंदाजे 7,000 रुपये किमतीचा सुगंधित तंबाखू गुटखा जप्त केला. या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा अहिल्यानगर पोलीस कॉन्स्टेबल विशाल तनपुरे यांच्या फिर्यादीनुसार 2 आरोपींवर कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोपरगाव शहरात सुरू असलेल्या अवैधरित्या गुटखा विक्रीवर लवकरच मोठी कारवाई होणार असल्याचं चित्र या कारवाईनंतर दिसू लागल्यानं अवैधरित्या गुटखा विक्री करणाऱ्यांचं धाबं चांगलंच दणाणलं आहे. तर नेहमीच सामाजिक प्रश्न बेधडकपणे मांडणाऱ्या संपूर्ण माझं गाव टीमचं सर्वसामान्य नागरिकांकडून कौतुक केलं जात आहे. माझं गाव वृत्तसंकलन विभाग, कोपरगाव.